नमस्कार, मी वर्षा विवेक सुर्वे, राहणार म्हाडा कॉलनी, प्रभाग क्रमांक 7ब. मी इच्छुक उमेदवार आहे. पण आज अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वसामान्य महिलांच्या न्यायाच्या दृष्टीने संवेदनशील विषय मांडते आहे. तो विषय म्हणजे सर्वसाधारण महिला आरक्षणाच्या जागांवर जर आरक्षित प्रवर्गातील OBC, SC आणि NT SC महिला उमेदवार निवडणूक लढवत आहेत, त्यामुळे सर्वसाधारण समाजातील महिलांवर मोठ्या प्रमाणावर अन्याय होत आहे. आरक्षणाची संकल्पना ही समाजातील मागास घटकांना न्याय प्रतिनिधित्व मिळणे म्हणून रचली गेली आहे. पण सर्वसाधारण महिला आरक्षण म्हणजे सर्व जातीतील महिलांना परत एक स्पर्धा करण्याचे व्यासपीठ नाही. हे सर्वसाधारण वर्गातील महिलांना प्रतिनिधित्वाची समान संधी मिळण्यासाठी राखीव आहे. आज मात्र हे आरक्षण आपला मूळ हेतू गमावून बसले आहे. OBC, SC, ST वर्गातील महिला उमेदवारांना त्यांच्या स्वतंत्र आरक्षणातून निवडणूक लढण्याचा पुरेशी संधी मिळत असते, परंतु तरीसुद्धा त्या सर्वसाधारण महिला आरक्षण असलेल्या जागांवर निवडणूक लढवतात. अशा परिस्थितीत सर्वसाधारण समाजातील महिलांना उमेदवारी मिळण्यासाठी वास्तविक संधी जवळपास नाहीशी होते. हा अन्याय थांबवणे ही काळाची गरज आहे. परंतु राजकीय पक्षाकडून सुद्धा या बाबतीत स्पष्ट धोरण नसल्याचे दिसते. सर्वसाधारण महिला आरक्षण OBC उमेदवारांना तिकीट देणे हे आरक्षणाच्या तत्वाशी विसंगत आहे. मग प्रश्न असा आहे की राजकीय पक्ष सर्वसाधारण समाजातील महिलांना प्रतिनिधित्व देण्यास तयार आहेत का? शासनाकडून सर्वसाधारण महिला आरक्षण या शब्दाची स्पष्ट व्याख्या आजपर्यंत देण्यात आलेली नाही. तो अर्थ कोणत्याही जातीतील महिला असा घ्यायचा का, की सर्वसाधारण अनारक्षित वर्गातील महिला असा याबाबत संभ्रम निर्माण झालेला आहे. हा संभ्रम दूर करण्यासाठी शासनाने स्पष्ट आदेश व मार्गदर्शक तत्त्वे जाहीर करावीत, तरच या घटकातील वर्गाला न्याय मिळेल. भारतीय संविधानाने सर्वांना समान संधीचा अधिकार दिला आहे, पण प्रत्यक्षात जर सर्वसाधारण महिलांना त्यांच्या आरक्षणात संधी मिळत नसेल तर हा समानतेच्या तत्वावर घात आहे. हा मुद्दा केवळ राजकीय नाही, तर सामाजिक न्यायाचा आणि महिलांच्या सशक्तीकरणाचा आहे. त्यामुळे शासनाने सर्वसाधारण महिला आरक्षण हा शब्द सर्वसाधारण वर्गातील महिलांसाठी लागू असल्याचे स्पष्ट करावे. निवडणूक आयोगाने या संदर्भात स्पष्ट दिशा व निष्कर्ष ठेवावेत. सर्वसाधारण समाजातील महिलांना न्याय मिळावा म्हणून आरक्षणाचे पारदर्शक पुनर्विलोकन करावे. राजकीय पक्षांनी उमेदवारी निवड करताना समान प्रतिनिधित्वाचा सिद्धांत पाळावा. आमचा हेतू कुणाविरुद्ध नाही, तर न्याय आणि समानतेच्या हक्कासाठी आहे. सर्वसाधारण समाजातील महिलांना जर त्यांच्या आरक्षणातील जागाच परक्या वापरल्या तर हे आरक्षण कशासाठी आहे? म्हणून आम्ही सर्व संबंधित अधिकाऱ्यांना, निवडणूक आयोगाला आणि शासनाला नम्र पण ठाम आवाहन करते की सर्वसाधारण महिला आरक्षण हे सर्वसाधारण वर्गातील महिलांसाठी राखीव ठेवावा. हे आमच्या संविधानात आणि नैतिकतेचा हक्क आहे.